Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भेंडीची अतिशय वेगळ्या पद्धतीने रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वी खूप साऱ्या पद्धतीने भेंडी नक्कीच केली असेल, पण एकदा जर अशी भेंडी केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि जेव्हा केव्हा भेंडी घरात येईल तेव्हा केव्हा अशा पद्धतीने भेंडी करायला विसरणार नाही. अगदी मसालेदार आणि अगदी चमचमीत अशी ही भेंडी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा, भेंडी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. भेंडीचे पाठचं आणि पुढचं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि भेंडीचे दोन भाग करून मग त्याचे आपल्याला अशा पद्धतीने पातळ चार भाग करायचे आहेत. जर भेंडी निबार असेल तर तुम्ही पाच किंवा सहा भाग केले तरीसुद्धा चालणार आहे. अगदी वेगळी पद्धत आहे आणि ज्या लोकांना भेंडी आवडत नाही तीसुद्धा ही भेंडी अगदी चाटून पुसून खातील अशी भेंडी ही तयार होते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे बघा, सर्व भेंडी इथे मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तर पाहू शकता, एकसारखी अशी भेंडी आपली कट करून झालेली आहे. आता भेंडी आपण अशी साईडला ठेवूया आणि इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी तेलावरती छान परतून द्यायची आहे. भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्तासुद्धा तेलावरती छान परतून झाला की यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घातलेला आहे. तर बघा, कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे फास्ट गॅसवरती. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो शक्यतो लाल बघूनच घाला, म्हणजे भाजीची चव ही अजून जास्त छान लागते. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी अर्धा घेतला होता. जर लहान टोमॅटो असेल तर एक अख्खा घातला तरीसुद्धा चालेल. आता टोमॅटो आणि कांदा आपल्याला दोन्ही तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो शिजण्यास लवकर मदत होते. तर बघा, मीठ घालून झाल्यावरती आपल्याला हे छान मिक्स करून घेऊया. इथे कांदा टोमॅटो परततोय तोपर्यंत आपण भेंडी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता भेंडीमध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि एक ते दीड चमचा इतपत बेसन पीठ घातलेलं आहे यामध्ये.
तर आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ही भेंडी लगेचच मिक्स करून घ्यायची नाही, त्यामुळे कांदा टोमॅटो ज्यावेळेस आपण परतायला टाकतो त्यावेळेस ही भेंडी मिक्स करून घ्या. म्हणजे मग बेसन पीठ टाकल्यामुळे भेंडीला ओलसरपणा येणार नाही आणि भेंडी चिकटसुद्धा होणार नाही. तर बघा, छान अशी हलवून मी भेंडी मिक्स केलेली आहे. तुम्ही हाताने किंवा चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता. आता आपली भेंडी मिक्स झालेली आहे. इकडे कांदा टोमॅटोसुद्धा छान असा परतून झालेला आहे. आता कांदा टोमॅटो परतल्यावरती लगेचच आपल्याला जी भेंडी आपण मिक्स करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर आपण यामध्ये बेसन घातलं आहे ते जळू शकतं. त्यामुळे अगदी स्लो गॅसवरती भेंडी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चमचमीत ही भेंडी तयार होते. तुम्ही वरण भाताबरोबर किंवा मग भाजी चपातीबरोबर खाल्ली तरीसुद्धा चालेल. अगदी चविष्ट होते, त्यामुळे नक्की करून बघा. अजून एक आपल्याला यामध्ये एक पदार्थ घालायचा आहे, तो थोडासा शेवटी घालायचा आहे. तर बघा, भेंडी छान मिक्स करून घेतलेली आहे इथे मी. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, छान अशी भेंडी इथे मिक्स करून झालेली आहे. आता यावरती आपण एक तीन ते चार मिनटासाठी झाकण ठेवूया. तर मध्ये मध्ये एक एक दोन दोन मिनटांनी मी इथे हलवून घेतली होती भेंडी. तर बघा, झाकण काढून आपण भेंडी आता मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेला शेंगदाण्याचा कूट असेल तर तो घाला किंवा मग जर कच्चा शेंगदाण्याचा कूट असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. शेंगदाण्याचा कूट घालून झाला की भेंडी आपल्याला पुन्हा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट शेवटी घातला की मग भेंडी खाली जास्त चिटकत नाही. तर बघा, कूट घालून झाल्यावरती पुन्हा आपल्याला झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. तर एक तीन ते चार मिनटं पुन्हा मी झाकण ठेवून मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घेतलेली आहे आणि भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेलीसुद्धा आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी झटपट आहे आणि अगदी मसालेदार भेंडी तयार होते, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर आजची ही झटपट अशी भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.